तुम्ही सुद्धा विश्वकर्माचा फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू झालेली आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला आता पंधरा हजाराची जी काही टूलकिट आहे ते मंजूर झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता व त्या टूलकिटसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर तुम्हाला विश्वकर्माचा जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. त्यामध्ये तुम्हाला पंधरा हजाराची टूलकिट, त्यानंतर लोनसाठी सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं येऊन तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. जे की तुमचा मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिला होता तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपला जो काही कॅप्चा इथून टाकून घेऊया. त्यानंतर पंधरा हजाराची टूल किट जे काही बारा बलुतेदारांना वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे. तुम्हीसुद्धा तिथून जे चेक करू शकता. तर इथं तुम्हाला जे आहे सर्वात पहिले तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते इथून टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण लॉग इनवरती ज्या क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती जाईल, ते वन टाईम पासवर्ड ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं खाली तुम्हाला टायमिंग दिसेल. तर इथं टायमिंग संपल्यानंतर जर ओ टी पी घेत नसेल तर तुम्ही रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं ओ टी पी आपण टाकून कंटिन्यूवरती क्लिक करणार आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं डॅशबोर्ड तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर इथं तुम्हाला चूज फ्री जे काही पंधरा हजाराची टूल किट आहे ई voucher इथं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्ही इथून सर्टिफिकेटसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर या सर्टिफिकेटवरती तुम्हाला एक ते दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे तुम्हाला बिना व्याजदरचं अठरा महिने मिळणार आहे. यावरती सुद्धा पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आजच अर्ज करा. त्यानंतर वरी आल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप दिसेल. त्यानंतर वरती तुम्हाला हे जे सर्टिफिकेट आहे त्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते इथून प्रिंटआउटसुद्धा मारू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला एक प-, पहिलं जे ऑप्शन दिसेल इथं तुम्हाला फ्री चूज फ्री पन्नास हजार रुपये जे काही पंधरा हजार रुपये टूल किट ई voucher तुम्हाला इथं दिसत असेल. यावरती क्लिक करून आता आपल्याला जे काही टूल किटसाठी जे काही आपल्याला मंजूर झालेलं आहे व आपण यासाठी अर्ज करू शकतो. तर इथं तुम्हाला त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर ज्या तुम्हाला जर मिळालेलं नसेल तर तुम्ही बघू शकता इकडं आपल्यापाशी ऑप्शन आलेले आहे. तर इलेक्ट्रिक प्लॅनर, त्यानंतर जे काही तुम्हाला टूलकिट आहे जे की तुम्ही सुतार म्हणून टाकलेलं असेल किंवा तुम्ही चांभार म्हणून टाकलेलं असेल किंवा सोनार म्हणून टाकलेलं असेल, ज्या काही तुम्हाला वस्तू जे काही इथं तुम्हाला मिळणार आहे. तर शिलाई मशीन जर टाकलं असेल तर तुम्हाला इथे शिलाई मशीनचं ऑप्शन तुम्हाला इथं मिळेल. त्यानंतर सेट ए आणि सेट बी यामध्ये तुम्हाला जे काही डिफरन्स तुम्हाला बघायला मिळतील. तर यामध्ये जे आहे पहिले जे आहे ते मशीन तुम्हाला दिसत असेल. काही वस्तू यामध्ये पहिले आणि बीमध्ये सेमच असेल, फक्त एक दोन चेंजेस तुम्हाला इथं बघायला मिळतील. ते सुद्धा तुम्ही ए सिलेक्ट करू शकता किंवा बी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही भरपूर वस्तू तुम्हाला इथंच सेमच बघायला मिळेल. त्यानंतर टूल किटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, डीलर मशीन सेट. तर या बीमध्ये ते जे ऑप्शन आहे ते नाही आहे. तर तिथं जे काही दुसरं मशीनचं एक ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही एसाठी किंवा बीसाठी अर्ज करू शकता. तर इथं आपण प-, जे काही पहिलं ऑप्शन सिलेक्ट करणार आहे ऑप्शन ए, तर त्यावरती सिलेक्ट करून आपण जे आहे क सबमिटवरती क्लिक करणार आहे. तर यामध्ये तुम्ही जे आहे तुम्हाला ज्यासाठी एसाठी करायचं असेल तर एसाठी करा, बीसाठी करायचं असेल तर बीसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर यामध्ये जे काही सेफ्टी किट तुम्हाला इथं मिळणार आहे जी की पंधरा हजाराची असेल तर तुम्ही यामधून कोणतीही किट इथून जे आहे क्लिक करू शकता. तर यामध्ये जे आहे तुम्हाला सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला जे काही सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर कंटिन्यू जे काही सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं एक सक्सेसफुलचा मेसेज तुम्हाला इथं दिसेल, जे की किट तुम्हाला पाच ते सहा महिन्याच्या आतच तुमच्या घरपोच जे काही तुम्ही ॲड्रेस टाकला होता त्या ॲड्रेसवर येईल. तर इथं तुम्ही बघू शकता कॉंग्रॅच्युलेशन, जे काही आपले किट इथं मंजूर झालेले आहे व लवकरच त्याचा जो काही वाटप आहे ते यांना जे काही पात्र नागरिक आहे त्यांना मिळणार आहे. व तुम्ही जर या विश्वकर्माचा फॉर्म भरलेला असेल, जर तुम्हाला टूलकिट मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपला चॅनलला बघायला मिळेल. तर विश्वकर्माबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.